म्हणजे म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं आता म्हणजे काय ठीक आहे आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना, ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते दिल बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते सांगा ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी वी, माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या साहेब ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्त आहे लक्षात घ्या ते नाही ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय लक्षात ठेवा हे कुणी रामचंद्र मध्ये अमात्य कोण होते बाजीप्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे लक्षात ठेवा तुम्ही कुणी वाचवलं कोणी वाचवलं आणि भाजीप्रभू नसतेच महाराज नसत जिवंत लक्षात ठेवा अरे कोणी सांगितलं तुम्हाला नवीनच काय नवीनच भाजीप्रभूत काय तुमचे पळून कोण तुमचे महाराज घेऊन पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही तुम्ही शाळेत इतिहास पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही ब्राह्मणांवर ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही म्हणजे ब्राह्मणांना शिव्या दिल्याने काही नाही तुम्ही ब्रिटिशांत तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं असं मी नाही म्हणत तुम्ही रेफरन्स दिला कोणता दिला रेफरन्स ब्रिटिशांचा ब्रिटिशांचा पुस्तक वाचा ना सांगा ना लोकांना जेम्सलेंडनी काय म्हटलं होतं तू इथं बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी सांगा मग लोकांना ते कशाला सांगू काका सांगाल का उद्या कोणी भाए, भाए, तुम्हाला काय माहिती आहे शिवाजी महाराज तुम्हाला माहिती काय बोल लोकांना तुम्हाला माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका लक्षात घेवा मी तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा Hmm. ब्राह्मणांची ताकद काय आहे शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधान मध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर कळलं hmm. तुम्ही आपल्याला कुठला एबीपी माझा कोणत्या एबीपी कोणत्या चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाटेवाटी करू नका hmm. ब्राह्मणांचे अवकाश काय आहे तुम्हाला दाखवून एका एक दिवस आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो तिथे मराठी एकत्र करा तुम्ही घ्या या या दल तरी या समजलं शिवाजी ब्राह्मणांबद्दल इतके वाईट विषारी विषारी काय बोललो बोलले तुम्ही कुठल्या कुठल्या रेफरन्स बोलले कुठल्या पुस्तक तुम्ही माहिती कुठला कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला मला सांगा ना तुम्ही घ्या छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचणारा भालजी पेंढारकर पहिला ब्राह्मण होता त्या लक्षात घ्या काय ना छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं लक्षात घ्या आता ऐका तुमचं नाव काय बाबासाहेब पुरंदरे कोण होता ब्राह्मण होता ऐका ऐका इतका इतका तुमचं नाव काय काय बोलता तुम्ही कोरटकर गुगल वर सर्च करा प्रशांत कोरटकर पळायचं काय हे असली तुझ्यासारखी लई बघितल्यात हॅलो चाले हरामखोर रेकॉर्ड कर रेकॉर्ड तुझ्या बापाला ब्राह्मणांना बोलशील ना लक्षात ठेव घेऊन बाईक मार ब्राह्मणाचा शब्द काढशील ना ज्या दिवशी परशुरामाचा परशु लक्षात ठेव परशुराम मारिंग बघ परशुराम आला की नाही आमच्या श्रीरामान चार वेळा तुम्ही लोक आहेत तुम्ही ब्राह्मणांना टार्गेट करता हराम हो तुमची तुमचा इतिहास ब्राह्मणाशिवाय जाऊ शकत नाही ब्राह्मणाची गुरु आहे म्हणून माझं तुम्ही लोक करून सांगितलं तुझे काही बोलता अरेहास का कोणता इतिहास वडील तू जास्त करू नको ब्राह्मणामध्ये बोलशील हा तुझा फायनल कॉल आहे याच्यानंतर ब्राह्मणामध्ये एक शब्द काढतील ना ब्राह्मण काही जाहीर काय तुला सांगतो कोण आणि कुठली काय असली संभाजी राजाने अरे संभाजी संभाजीच्या पायी देऊन मारले हन्नाजी तुझ्या हत्तीच्या पायी देतो हरामखोरा पायी देऊन मारलं संभाजी राजाने आमच्या तुझ्या अन्नाजी तुझी लायकी कळते भेटू खोर काय भेटूस तू सांगतो ओके सांगतो तू भारमखोरा मला तुझ्या शिव्या दिल्यास ना तुझ्यापेक्षा जास्त शिव्या मला देता येतो तुझ्या पेशव्यांचे लोकांचा ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला चिवत्या ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला तुझ्या महाराज बाबा बा, बाबासाहेब बद्दल प्रॉब्लेम आहे तुला तुला याच्याबद्दल प्रॉब्लेम आहे तुला पेंडारका बद्दल प्रॉब्लेम आहे अरे त्या पेंडारकरणच संभाजी महाराजांची बदनामी केली त्यांची मंजुळात स्वराज स्वरातांची कमला पिक्चर काढून तू तेव्हा केलं तेव्हा केलं ना तेव्हा तेव्हा काय नाही केलं तुम्ही तुम्ही कुठे केले होते तू करायचं होतं ब्राह्मण होता का संभाजी महाराजांना ब्राह्मण होता का बघे लय शान आहे तिथं नागपूरमध्ये तुझ्या मायाची सहाय्य हरामखोर बघ तुला तुझ्या शिव्या दिल्या की नाही त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मी देऊ शकतोय काय माझ्यावरती संस्कार नाही तुझे संस्कार ते आहेत आई बहिण शिव्या द्यायचे काय सगळे शिव्या शान आहे तुझा फुट फुट ब्राह्मणाचे पाय चोट चाटू चाटू मोठे झाले तुम्ही तुम्ही काय सांगता